नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मनुके खाण्याचे फायदे. मनुके म्हणजे वाळलेले द्राक्ष. हे आकाराने छोटे असतात, पण त्यामध्ये पोषणमूल्य खूप जास्त प्रमाणात असते. आपल्या घरात दुधाबरोबर मिठाईमध्ये शिरा, खीर, पुलाव किंवा उपवासाच्या पदार्थामध्ये मनुके घालण्याची प्रथा आहे. पण फक्त सजावटीसाठी नाही, तर मनुके खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप फायदे होतात. चला तर मग मनुके खाण्याचे फायदे जाणून घेऊया. मनुक्यामध्ये कोणकोणते पौष्टिक घटक असतात? मित्रांनो, मनुक्यामध्ये फायबर, लोह, पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम, जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स आणि अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असतात. हे घटक शरीरासाठी खूप आवश्यक आहेत. मनुक्यामध्ये भरपूर फायबर असते. सकाळी कोमट पाण्यात भिजवून मनुके खाल्ले तर पोट साफ होण्यास मदत होते. ज्यांना बद्धकोष्ठतेची समस्या आहे त्यांनी रोज चार ते पाच भिजवलेले मनुके खावेत. मनुक्यामध्ये लोह आणि कॉपर मुबलक प्रमाणात असते. हे घटक रक्तामध्ये हिमोग्लोबिन वाढवतात. ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांनी नियमित मनुके खाल्ले तर ॲनिमिया बरा होण्यास मदत होते. मनुक्यामध्ये कॅल्शियम आणि बोरॉन असते.
हे घटक हाडांना मजबुती देतात. सांध्यातील वेदना, हाडे कमकुवत होणे किंवा ऑस्टिओपोरोसिस यांसारख्या समस्या टाळण्यासाठी मनुके खाणे उपयुक्त आहे. मनुक्यांमध्ये अँटीऑक्सिडंट आणि पोटॅशियम असते. हे रक्तदाब नियंत्रित ठेवते आणि हृदय निरोगी ठेवते. नियमित मनुके खाल्ले तर हार्ट अटॅक, स्ट्रोक होण्याचा धोका कमी होतो. मनुके नैसर्गिक गोड पदार्थ आहे. त्यामध्ये ग्लुकोज आणि फ्रक्टोज असते. हे घटक शरीराला लगेच ऊर्जा देतात. खेळाडूंना किंवा जास्त काम करणाऱ्या लोकांना मनुके खाणे फायदेशीर आहे. मनुक्यांमधील अँटीऑक्सिडंट त्वचेवरील सुरकुत्या कमी करतात, रक्त शुद्ध होतो आणि चेहऱ्यावर नैसर्गिक तेज येते. पिंपल्स, मुरूम यावरही मनुके उपयुक्त आहेत. मनुक्यांमध्ये व्हिटॅमिन ए आणि कॅरोटीनॉइड्स असतात. हे घटक डोळ्यांची दृष्टी सुधारतात आणि कॅटरॅक्ट होण्यापासून संरक्षण करतात. मनुके खाल्ल्याने शरीराची इम्युनिटी वाढते. त्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन शरीराला जंतूंशी लढायला मदत करतात. त्यामुळे लहान मुलं, वृद्ध आणि कमकुवत लोकांनी मनुके जरूर खावेत. मनुक्यांमध्ये नैसर्गिक साखर असली तरी त्यातील फायबर पोट भरल्याची भावना निर्माण करते. त्यामुळे जास्त खाण्याची इच्छा कमी होते आणि वजन नियंत्रित राहते. ताण तणाव कमी करता. मनुक्यांमध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असतात. हे खनिज मेंदू शांत ठेवतात. तणाव, चिंता किंवा थकवा कमी करण्यासाठी मनुके खाणे फायदेशीर आहे. मनुकांमधील कॅल्शियम आणि ओलिकॅनिक ॲसिड दातांच्या आजारांपासून संरक्षण करतात. हिरड्यांची सूज कमी होते आणि दात मजबूत राहतात. गर्भावस्थेत मनुके खाल्ल्याने रक्तातील हिमोग्लोबिन वाढते, ऊर्जा मिळते आणि बाळांच्या हाडाच्या वाढीस मदत होते. मात्र डॉक्टरांचा सल्ला घेणेच घेऊनच प्रमाणात खावे. मनुक्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट शरीर शुद्ध करतात. हे डिऑक्सिडेशन प्रक्रियेस मदत करतात. मनुक्यांमधील लोह आणि व्हिटॅमिन सी केस गळणे थांबवतात आणि नवीन केस वाढवतात. तसेच केस काळे, दाट आणि निरोगी राहतात. लहान मुलांना अभ्यासात किंवा खेळांमध्ये जास्त ऊर्जा हवी असते. मनुके त्यांच्यासाठी नैसर्गिक एनर्जी ड्रिंकसारखे काम करतात. त्यामुळे मित्रांनो, दररोज आपण मनुके खाल्ले पाहिजेत. मनुके कसे खावे? मित्रांनो, मनुके आपल्याला जर खायचे असेल तर आपण पाच ते सहा मनुके रात्री पाण्यात भिजवून सकाळी खावेत. दुधाबरोबर मनुके उकळून प्यायल्यास शरीराला जास्त फायदा होतो. खीर, शिरा, लाडू मनुके घालून खाल्ले तरी चालते. मित्रांनो, यातून आपल्याला एकच निष्कर्ष घ्यायचा आहे की मनुके हे छोटे पण ताकदवान अन्न आहे. त्यामध्ये पोषण, औषधी गुणधर्म आणि आरोग्य राखणारे घटक आहेत. पचन सुधारण्यापासून ते हृदयाचे संरक्षण करण्यापर्यंत, सौंदर्य वाढवण्यापासून ते रोगप्रतिकारशक्ती बळकट करण्यापर्यंत मनुक्यांचे अनेक फायदे आहेत. त्यामुळे रोजच्या आहारात थोड्या प्रमाणात मनुके जरूर समजावून घ्यावेत. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू करू नका. धन्यवाद.